उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना पुनश्च एकदा नमस्कार. नमस्कार. बघा, या ठिकाणी आतापर्यंत आपले विद्यार्थी, आपले शिक्षक कोकणे मॅडम, राणे मॅडम यांनी तुम्हाला छान शब्दात सांगितलंय, शुभेच्छा दिल्यात, आशीर्वाद दिलात. पुढे तुम्हाला काय करायचं, यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, तुमचं उद्दिष्ट काय, तुमचं ध्येय निश्चित केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मी ते पुन्हा बोलणार नाही, कारण त्या त्या भावना माझ्यासुद्धा आहेत. ठीक आहे, मला फक्त एका मुद्द्यावर मी तुम्हाला सांगणार आहे. मुलांनो, आज तुम्ही या शाळेमध्ये आहात म्हणजे आजी विद्यार्थी आहात, बरोबर? ज्या वेळेला तुम्हाला 10वी पास झाल्यानंतर तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट दिलं जाईल, त्यानंतर तुम्ही होणार माजी विद्यार्थी. कोण होणार? माजी विद्यार्थी. माजी विद्यार्थी जेव्हा आमचे पुढे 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 यश मिळवत पुढे जातात, मोठे होतात, चांगले कोणीतरी मोठे होतात, आणि ते जेव्हा आम्हाला कळतं तेव्हा आमचा ऊर भरून येतो, मन एकदम भरून येतं आणि वाटतं वा, आमचा विद्यार्थी कुठे जाऊन पोहोचलेला आहे. तर तुम्ही चांगले माजी विद्यार्थी म्हणून आमच्या समोर यापुढे यायचं आहे. ठीक आहे. या शाळेमध्ये तुम्ही 12 वर्ष आहात, बालवाडीपासून 10वीपर्यंत 12 वर्ष आहात. या शाळेची प्रत्येक भिंत, प्रत्येक वस्तू तुमच्या मनामध्ये आहे, ती तशीच जपून ठेवा. शाळा ही असं ठिकाण आहे की आपल्या मनावर ते खोलपणे चांगल्या पद्धतीने कोरलं गेलेला एक अनुभव असतो आणि त्या अनुभवातून आपण घडत असतो, मोठे होत असतो. लहानपणात कोरलेले अनुभव खूप दीर्घकाळ टिकतात, बरोबर ना? म्हणून इथल्या चांगल्या आठवणी तुम्ही मनात घेऊन जा आणि त्या कायम लक्षात ठेवा. लहानपणी माझी एक गोष्ट सांगते तुम्हाला. प्राथमिक विभागात पहिली ते चौथीमध्ये आमची शाळा होती जिल्हा परिषदची, आणि त्या शाळेमध्ये मला आमच्या गुरुजींनी तयार केलेली आणि शिकवलेली प्रार्थना आठवते. म्हणजे लहानपणी खूप लक्षात राहतं ना, लहानपणीच्या गोष्टी कोरलेल्या. एक आठवण सांगते, आमच्या गुरुजींनी शिकवलेली एक प्रार्थना मला अजूनही आठवते. ती प्रार्थना त्यांनी स्वतः रचलेली होती, त्याला चाल दिलेली होती. ते गुरुजी होते मोरे गुरुजी, नंतर ते आमचे मुख्याध्यापक झाले होते. तर त्यांनी ती प्रार्थना शिकवलेली, परिपाठ सामुदायिकरित्या व्हायचा जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, आणि ती शिकवलेली प्रार्थना मला आपल्या ह्या शाळेत आल्यानंतर सुद्धा, मी 37 वर्ष आहे या शाळेमध्ये, आणि या शाळेत आल्यावर सुद्धा ती मला प्रार्थना खूप छान आठवत होती. पण एकच कडवं आठवत होतं.
तर ती प्रार्थना आपल्या शाळेत मी बसवणार होते. एकच कडवं आठवत होतं. अर्थात त्यापुढे मी आपल्या कोकणी मॅडमला सांगितलं, त्यांनी पुढचं कडवं एक तयार केलं आणि ती प्रार्थना मी इथे बसवली होती. ती प्रार्थना अशी होती: प्रथम आरंभी प्रणाम माझा तुझला परमेशा, आज्ञजनांच्या या बाळांच्या पुरवी रे आशा. तव नामाने होईल जीवन मंगलमय आमुचे, तुझ्या कृपेने दिसतील दिन हे पुन्हा वैभवाचे. संकटकाळी साह्य तुझे रे साह्य करी मन पूर्ण करी मनशा, आज्ञजनांच्या या बाळांच्या पुरवी रे आशा. ही प्रार्थना आजच्या या प्रसंगी अगदी तंतोतंत जुळते. मलाही तेच म्हणायचं आहे, ज्या गुरुजींनी आम्हाला आशीर्वाद दिले तेच आशीर्वाद मी तुम्हालाही देते. या छोट्या छोट्या मुलांची जी आता फुलपाखर होणार आहेत, पक्षी होणार आहेत, मोठे होणार आहेत, त्यांच्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण होऊ दे अशी देवाचरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देते. परंतु एक छोटीशी ऍक्टिव्हिटी मला घ्यायची आहे इथे. सगळ्यांनी डोळे बंद करा.